नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तुम्हाला टायटल आणि थंबनेल वाचून कळलंच असेल की मी एका नवीन सिरीजची सुरुवात करतो आहे. YouTuber व्हायचं आहे, ऐका माझे अनुभव. गेली 3 वर्ष मी यूट्यूब चॅनल चालवतो आहे. अनेक चांगले अनुभव आले. यूट्यूबवरूनच खूप सारं ज्ञान मिळवलं, खूप व्हिडिओ बघितले, खूप तास खर्ची घातले, स्वतः प्रयोग केले चॅनलवर आणि ते करून भरपूर काही ज्ञान मिळाले. ते मला अनेक लोक आहेत की ज्यांना यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे. अनेक लोकांना यूट्यूब चॅनल वेगवेगळ्या उद्देशांसाठी सुरू करायचं आहे. कुणाला आपली कला दाखवायची आहे, गृहिणींना पाककला दाखवायची आहे, अनेक लोकांना आपली गायन, वादन, नृत्य या कला दाखवायच्या आहे, कुणा व्यावसायिकांना आपल्या व्यवसायाची जाहिरात करायची आहे, थोडक्यात प्रमोशन, मार्केटिंग या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे प्रत्येकाला सोशल मीडियाचं आत्ता महत्त्व पटायला लागलेलं आहे. त्यामुळे अनेक लोकांना यूट्यूबवर यायचं आहे, अनेक लोकांना इंस्टाग्रामवर यायचं आहे, वेगवेगळ्या सोशल मीडियावर व्हिडिओ करायचे आहेत. मग मला काय लक्षात आलं, मी पण जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा माझा उद्देश पैसे मिळवणं अर्थात नव्हताच. तेव्हा लॉकडाऊन होता, त्यामुळे काहीतरी चांगलं करायचं हा उद्देश होता. म्हणून अशा मला आवड पण होती या गोष्टींची, म्हणून मी स्वतः यूट्यूबवर अनेक व्हिडिओज पाहिले, त्यातल्या गोष्टी समजून घेतल्या, चांगले चांगले चॅनल्स मी फॉलो केले. ती चॅनल्स कोणती कोणती आहेत हे मी तुम्हाला नंतर या सिरीजमध्ये सांगेनच. त्याचबरोबर स्वतः प्रयोग केले, अनेक इक्विपमेंट्स घेतली, ट्रायपॉड, मायक्रोफोन, 1-2 कॅमेरा घेतले, त्याच्यानंतर रिंग लाईट आणि अशा छोट्या छोट्या अनेक गोष्टी आहेत त्या मी या सिरीजमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. आणि हे घेताना मला अनेक चांगले वाईट अनुभव आले, अर्थात चांगले जास्त आले. प्रत्येक इक्विपमेंटचे फायदे तोटे काय आहेत हे लक्षात आलं. कॅमेरा कोणता घ्यावा, कोणता घेऊ नये, हे थोडं ज्ञान मी मिळवण्याचा प्रयत्न केला. अर्थात हा ज्ञानाचा अथांग सागर आहे, त्यातलं थोडंसं ज्ञान मिळवण्याचा मी प्रयत्न केला. माझं ज्ञान आदर्श नाही आहे, पण मी तासनतास या गोष्टींसाठी घालवले. गेले 3 वर्ष मी हे चॅनल चालवतो आहे. या 3 वर्षामध्ये खूप चांगले अनुभव मिळालेले आहेत, खूप चांगलं ज्ञान मिळालेलं आहे. त्यामुळे तेही मला तुम्हाला देता येईल, कारण का बऱ्याचशा गोष्टी स्वतः करूनच समजतात. आपण व्हिडिओमधून आपल्याला नक्कीच मार्गदर्शन मिळतं, पण स्वतः एखादी गोष्ट केल्याशिवाय त्यातून आपल्याला बोध होत नाही. तसं मला 3-4 वर्षात खूप चांगलं ज्ञान मिळालेलं आहे, ते माझा देण्याचा प्रयत्न असेल. मला पैशापलीकडे खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मिळाल्या. महत्त्वाचं म्हणजे मला यूट्यूबला साधारण 14,000 सबस्क्रायबर मिळाले, फेसबुकला 12,000 फॉलोअर्स मिळाले. पैसा खूप कमी मिळाला, पण पैशापलीकडेही लोकांचं प्रेम, मान, आदर या गोष्टी मिळाल्या आणि ते खूप महत्त्वाचं असतंच, तुम्हाला माहितीच आहे. अनेक जणांचा तोही उद्देश असतो.
पण मला हे सगळं मिळालं. नवीन माणसं जेव्हा या क्षेत्रात येतात तेव्हा त्यांचा गोंधळ उडतो की नेमकं काय इक्विपमेंट घेऊ, कशानं व्हिडिओ शूट करू, कशात एडिटिंग करू, किंवा कोणतं सॉफ्टवेअर वापरू, कोणता ऑडिओ एडिटिंग कसं करू, मायक्रोफोन कोणता वापरू, अशा अनेक प्रश्न नवीन लोकांना पडतात. पण त्याची उत्तर देण्याचा या सिरीजमध्ये माझा प्रयत्न असेल. मी काय करणार आहे, सुरुवातीला मी कोणती कोणती इक्विपमेंट्स वापरली, त्याचे फायदे तोटे काय आहे. अनेक इक्विपमेंट मी घेतली, त्यातली सगळीच काय कामाची होती अशी नव्हे, काही बिनकामाची आहेत. अगदी मोजकी 3-4 इक्विपमेंटवर पण तुम्ही छान असे व्हिडिओज तयार करू शकता. अर्थात हे सगळं आपण व्हिडिओ भरपूर केल्यानंतर लक्षात येतं, पण त्यासाठी या सगळ्या प्रक्रियेतून जावं लागतं. मग माझा उद्देश काय आहे की मला जे ज्ञान मिळालं ते तुम्हाला कमी वेळेत मिळावं. मला जे समजा एक 6 महिन्यात ज्ञान मिळालं असेल तर तुम्हाला माझे व्हिडिओ बघून एक साधारण महिन्याभरात मिळावं, असा उद्देश आहे. तुमचा त्रास कमी व्हावा. मी इंटरनेटवर बघितलं, खूप कमी व्हिडिओज आहेत अशा प्रकारचं ज्ञान देणारे. म्हणजे प्रत्येक क्रिएटरने एखाद दुसरा व्हिडिओ आपल्या यूट्यूब टेक्निकलचा केलेला आहे, पण कोणी पूर्ण असा प्रवास सांगितलेला नाही आहे किंवा नेमकी बऱ्याच अशा प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाही आहेत लोकांना. अर्थात मी जेव्हा हे ज्ञान देणार आहे ते परिपूर्ण पद्धतीनं दिलं जाईल असंच नाही, पण त्याला परिपूर्णत्व कधी येईल, जेव्हा तुम्ही कॉमेंट्समध्ये प्रश्न विचाराल, शंका विचाराल, काही सल्ले द्याल, त्यातून हे ज्ञान परिपूर्ण होईल. तुम्हालाही भरपूर ज्ञान मिळेल, मलाही मिळेल. मी पण अजून शिकतोय, कारण का खूप मोठं ज्ञानाचा सागर आहे, जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं. यूट्यूब संबंधी अनेक लोकांना प्रश्नही आहेत की ह्यातून नेमके किती पैसे मिळतात, ह्यातून कसा इन्कम होतो, किंवा ह्यातून काय मार्ग आहेत, किंवा एखाद्या गृहिणीला, एखाद्या व्यावसायिकाला यातून काय साध्य होऊ शकतं, याही प्रश्नांची उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असेल. मला जे जे काय मिळालं तिथे तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि हे सगळं करताना काय काय ज्ञान मिळालं, काय काय चुका झाल्या, जेणेकरून त्या चुका तुमच्याकडून होऊ नयेत, हे सगळं सांगण्याचा माझा या सिरीजच्या माध्यमातून प्रयत्न असेल. मला खात्री आहे तुम्हाला ही माझी सिरीज आवडेल. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.